नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन इले. ओळखा बघू काय असात. तर आज आपण बनवतलो कुरकुरीत कोळंबी फ्राय कशी बनवतात ती दाखवतले. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी मोठी कोळंबी घेतलंय, ही बघा. आता ही कोळंबी मी सोलून घेतलंय. तुमका माहीतच असा कोळंबी कशी सोलतात ती. हय बघा, हय कोळंबी मी साफ करून घेतलंय. ही अंदाजे अर्धा किलो कोळंबी आहेत. ही पहिली कोळंबी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग त्याच्यात चवीनुसार मीठ आणि दोन चमचे आगूळ टाकायचा आणि ह्या मिक्स करून घ्यायचा. हे बघा, आगूळ चांगलं लागा काय मिक्स करून ठेवायचा. आता त्याच्यात मी एक चमचो आला लसूणची पेस्ट घालते आणि ह्या परत एकदा मी मिक्स करून घेते. आता ह्या मिक्स करून झाला का पंधरा मिनटं ह्या असाच ठेवायचा. जर तुमच्याकडे वेळ नसात तर नाही ठेवलात तरी चालत. हय बघा, पंधरा मिनटं झाली आहेत. आता त्याच्यात मी अर्ध चमचो धने पावडर, एक चमचो मालवणी मसालो, मालवणी मसालो नसात तर तुमचो घरगुती मसालो वापरलात तरी चालत, पाव चमचा हळद, एक चमचा कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर नसात तर तुम्ही तांदळाचं पीठ टाकलात तरी चालत, आणि दोन चमचे बेसन. आता ह्या चांगला हातान मिक्स करून घेऊया. हय चांगलं मिक्स करून घेतलं हे बघा. आता मी हय मी एका बाजूक तेलाची कढई ठेवले तापत. आता त्याच्यात हे मी एक एक करून तळून घेते. हे तळताना पहिला तेल कडकडीत करून घ्यायचा आणि मगच ही कोळंबी तेलात सोडायची. जर तुम्ही गॅसवर करत असाल तर तुमका सांगतोय, तेलात कोळंबी सगळी सोडून झाली का गॅस मिडियम करून ठेवायचो. आणि आणि ही आता आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. चार ते पाचच मिनटं लागतात, जास्त काय लागत नाही कोळंबी तळूक. चार पाच मिनटातच तळून होता लगेच. ही कोळंबी तुमका कशी वाटली कमेंट करून सांगूक विसरू नका. तर हय बघा, आता मी ही कोळंबी परतून घेते. हय बघा, आपली कोळंबी तळून झाली आहे, किती मस्त दिसतं बघा. तर ही कोळंबी फ्राय तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.